तर हो, आपण बारावी पास असाल किंवा I T I किंवा डिप्लोमा पूर्ण झालेला असेल आणि आपण नोकरीच्या शोधात असाल तर आपण अतिशय योग्य ठिकाणी आहात. या व्हिडिओच्या माध्यमातून खास बारावी पास, I T I आणि डिप्लोमा पूर्ण केलेल्या उमेदवारांसाठी भरतीची माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. इंडियन ऑइल कॉर्पोरेशन लिमिटेडने आपल्या देशभरातील वेगवेगळ्या रिफायनरीजमध्ये एकूण दोन हजार सातशे पंचावन्न प्रशिक्षणार्थी पदांसाठी भरतीची घोषणा केलेली आहे. इच्छुक आणि पात्र उमेदवार कुठल्याही परीक्षेविना डायरेक्ट या ठिकाणी सिलेक्ट होऊ शकतात, त्यांची निवड या ठिकाणी होऊ शकते. त्यासाठी पात्रता काय आहे, पदे कोणत्या ठिकाणी किती आहेत आणि अर्ज प्रक्रिया कशी असेल याबद्दलची सविस्तर माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. तत्पूर्वी आपण आपल्या जॉब वाला YouTuber या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्र हो, I O C एलने रिफायनरीनुसार पदांचे वाटप केलेले असून पानिपत रिफायनरी, गुजरात रिफायनरी आणि मथुरा रिफायनरीमध्ये सर्वाधिक पदांची भरती केली जाणार आहे. पानिपत रिफायनरीला सातशे सात पदे, गुजरात रिफायनरीला पाचशे त्र्याऐंशी पदे तर मथुरा रिफायनरीला दोनशे ऐंशी पदे मिळाली आहेत. या व्यतिरिक्त दिग्बोई, पारादीप, बरौनी, हल्दिया, गुवाहाटी येथील रिफायनरीमध्ये सुद्धा ही पदे उपलब्ध आहेत. मित्रो, या भरतीसाठी अर्ज करण्याची अंतिम तारीख अठरा डिसेंबर असून त्यानंतर कोणत्याही उमेदवारांचे अर्ज स्वीकारले जाणार नाही. आपण त्यासाठी शैक्षणिक पात्रता काय आहे आणि वयोमर्यादा काय आहे हे बघूयात. मित्र, उमेदवार मान्यताप्राप्त बोर्डातून बारावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. संबंधित क्षेत्रात डिप्लोमा किंवा I T I पदवी असणं आवश्यक आहे. या भरतीसाठी वयोमर्यादा ही अठरा ते चोवीस वर्षे निश्चित करण्यात आलेली असून ओबीसी उमेदवारांसाठी सत्तावीस वर्ष, एस सी आणि एस टी प्रवर्गासाठी एकोणतीस वर्षे. आता अर्ज प्रक्रिया. सर्वात प्रथम उमेदवारांनी I O C एलच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्यायची आहे. त्यानंतर I O C L apprentice भरती दोन हजार पंचवीस ऑनलाईन अर्ज करा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. आपण अर्ज भरून त्यानंतर शुल्क भरून आपलं फॉर्म जे आहे तो फॉर्म किंवा ॲप्लिकेशन सबमिट करायचं आहे. मित्र, या पदांसाठी कोणतीही लेखी परीक्षा घेतली जाणार नाही. I O C एलमधील निवड प्रक्रिया जी आहे ती पूर्णपणे गुणवत्तेवर आधारित असेल आणि शैक्षणिक गुणांच्या आधारावरती गुणवत्ता यादी तयार केली जाईल. निवड झालेल्या उमेदवारांची कागदपत्र पडताळणी केली जाईल आणि त्यानंतर वैद्यकीय चाचणी घेऊन वरील प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर अंतिम निवड केली जाईल. प्रशिक्षणार्थी पदांसाठी प्रशिक्षण कालावधी हा बारा ते चोवीस महिन्यांपर्यंत असेल आणि या कालावधीत निवडलेल्या उमेदवारांना कंपनीच्या नियमांनुसार स्टायपंड दिला जाणार आहे. अतिशय महत्त्वाचा आणि सुवर्ण संधी असलेला हा माहितीपूर्ण व्हिडिओ मित्र जास्तीत जास्त बारावी पास झालेल्या मित्रांपर्यंत शेअर करा, म्हणजे ते सुद्धा कोणत्याही परीक्षेविना डायरेक्ट I O C एलमध्ये नोकरीस पात्र ठरू शकतात किंवा त्यांची I O C एलमध्ये निवड होऊ शकते. धन्यवाद.